पत्ता करतो गुल हो.
एकनाथ पर्व खरं म्हणजे मी एवढंच सांगतो की हे विकासाचं पर्व होतं, हे महाराष्ट्राच्या समृद्धीचं पर्व होतं, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंद भर भरणारं प्र पर्व होतं. अडीच वर्ष म्हणजे तसं बघायला गेलं तर मोठा काळ नसतो आणि हे पर्व म्हणण्या इतकं किंवा जे काम तुम्ही दाखवलं त्याच्या एवढं, त्या कामा एवढं एवढी महानता देखील माझी आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम केलं. मी शाखा प्रमुख, नगरसेवक, आमदार, मंत्री ते मुख्यमंत्री झालो. एक शाखा प्रमुखाचा एक मुख्यमंत्री या राज्याने पाहिला. माझ्यामध्ये काय बदल आहे का? मुख्यमंत्री होतो तेव्हाही तसाच होतो, आमदार होतो तेव्हाही तसाच. आता मुख्यमंत्री म्हणजे मग सगळे म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. मी अनेक वेळा बोललो आहे ते. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डी सी एम आहे. आता डी सी एम म्हणजे काय? Dedicated to common man. आता त्याचेच बॅनर सगळीकडे लागायला लागले, डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणजे काय? सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं. सर्वसामान्यांची नाळ तुटता कामा नये. आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, आपण रस्त्यावर उतरून लोकांना मदत करणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आजचा हा जो कार्यक्रम केला आहे, आमच्या सर्व लाडक्या बहिणी इकडे आहेत, मीनाक्षीताई, त्यांची सगळी टीम, या लाडक्या बहिणींनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. म्हणून मी सगळ्यांना आवाज देतो, माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, भाऊ पण आहेत थोडे वरती, भाऊ भावांची संख्या कमी आहे रे. अच्छा, ते खाली आले तिकडे.
मोहनराव भागवतजी गेले आंघोळीला की त्यांच्या पाठोपाठ आपण आपला शाही स्नानाचा कार्यक्रम करायचा. पण भागवत साहेबच गेले नाहीत, बाकी मग काय देवेंद्रजी गेले किंवा एकनाथ शिंदे गेले, यांच्या मागे आम्ही जायचं. आमच्यासाठी मोहनराव भागवत हे आदर्श पुरुष आहे हिंदुत्वाचे. आणि मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये हेडगेवारजी असतील किंवा गोळवलकर गुरुजी असतील, बाळासाहेब देवरसजी असतील, रज्जू भैया असतील, सुदर्शनजी असतील, यापैकी कोणालाही कुंभच्या सोहळ्यात जाऊन स्नान करतानाचे छायाचित्र आम्हाला आढळले नाहीत. मी पाहत होतो की आम्ही कशा प्रकारे कुंभमध्ये सहभागी व्हावं, म्हणून मी काही जुना इतिहास चालण्याचा प्रयत्न केला, म्हणजे कुछ मिला ही नाही, मला काय सापडलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं या वेळा जोपर्यंत मोहनराव भागवत आदरणीय सरसंघ चालक हे प्रयाग तीर्थी जात नाहीत आणि कुंभस्नान करत नाहीत तोपर्यंत आपण थांबलो पाहिजे, आपण त्यांच्या मार्गाने जायला पाहिजे. ते गेले नाहीत, त्याच्यामुळे आमचा कार्यक्रम होऊ शकला नाही. हे मी तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. आता आम्हाला प्रश्न विचारण्याआधी तुम्ही कृपा करून नागपूरला जा, एक पत्रकार परिषद घ्या, आणि आदरणीय सरसंघचालकांना विचारा की भागवत साहेब, आपण का गेला नाहीत कुंभला? आपण हिंदू आहात, आपण हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख आहात, आपण का गेला नाहीत? हा प्रश्न विचारा आणि मग आमच्याकडे या.
राऊत साहेब, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विषयच निघाला आहे, तर आज सामना संपादकीय रोखठोकमध्ये जे तुम्ही एक संवाद दिलेला आहे, अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यातला जो संवाद आहे हा खरा संवाद आहे की हा काल्पनिक संवाद आहे?
तो संवाद घडलाय. हा खरा संवाद आहे, हा खरा संवाद आहे. लक्षात घ्या, पहाटे चार वाजता एक अस्वस्थ आत्मा, राजकारणातला एक अस्वस्थ आत्मा पहाटे चार वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहांना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे चार वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तो पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची करेल. हे तुम्ही मान्य केला पाहिजे की मला कसा त्रास होतोय, माझी कशी कोंडी केली जाते, माझ्या माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत, माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत, माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय, याच्यावर चर्चा झाली. आणि ते असं म्हणतायत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो, आता आम्ही काय करायचं, मला मुख्यमंत्री करा.
बघा, जी काही घटना दोन दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे. कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी जे मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते, दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक आहे मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात. तर संध्याकाळी मी गुजरातला होती, तिचा मला फोन आला की मम्मी मला जायचं, तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे दोन तीन मुलं मी तिच्यासोबत पाठवले. तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही सतराच्या म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या होत्या, क्रिशिका पण आता अठराची झाली, दोन दिवस आधीच झाली, तर या सगळ्या सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या. पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुली म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले. आमच्या गार्डने त्याला ओरडा म्हणजे त्याचा मोबाईल घेतला, त्यांनी सगळं शूट केलं. जेव्हा पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले, आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते. परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं, दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं. ठीक आहे, मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले. नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली, त्याने त्याचा मोबाईल घेतला की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला.
तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली, त्याची कॉलर पकडली, त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास तीस चाळीस मुलांचा माहोल तिथे जमा झाला. आणि हे दोन तीन लोक असल्यामुळे काही बोलू शकले नाही. त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या आणि निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली. काल मी म्हणजे आज सकाळी मी आली, काल क्रिशिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली, कारण ती घाबरलेली होती, मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही. आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की चोवीसला जे आम म्हणजे हे आमचं घराचं आधीपासनं आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो. नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती, मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती. तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला, तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला. म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते, पण तिने let go केलं की जाऊ दे, म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय. पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे. जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे, तर आज एक आम म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही. ही घटना माहीत पडल्याबरोबर गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या. म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठे ना कुठे चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्या मुलींनी पण मला ते म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात. तर ही एक काही मुलांची पाच सहा मुलांची टोळी आहे, तर ह्या टोळीला काही ना काही आळा घालणं आणि कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे. आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्याच ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे. सी एम साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील, मुलींचा प्रश्न आहे. कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं, पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे.
या ठिकाणी ज्यांनी छेडखानी केली आहे ते निव्वळ टवाळखोर नाही तर ते गुंड आहेत. त्यांच्याविरुद्ध आधीसुद्धा काही गुन्हे दाखल आहे. ह्या मुली ज्यावेळेस यात्रेमध्ये होत्या त्यावेळेस एक पोलीस तिथे हजर होता. त्या पोलिसांनी त्या गुंडांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु या गुंडांनी पोलिसांनाच मारहाण केली, त्याला शिवीगाळ केली. त्या पोलिसांनी तीनशे त्रेपन्न त्यांच्यावर दाखलही केलेला आहे. पण हा एक प्रश्न निव्वळ माझ्या घरामध्ये घडला असा नाही आहे, हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहे. अनेक घटनांची नोंद होत नाही किंवा महिला या ठिकाणी तक्रार करायला पुढे येत नाही आणि तक्रार न झाल्यामुळे असे प्रकरणं उघडकीस येत नाही. या ठिकाणी हा जो प्रकार घडला या संदर्भामध्ये रक्षाताईंची मुलगी ही स्वतः तक्रार करायला पुढे आली, हे फार मोठं आहे. नाहीतर मुली सहसा तक्रार करायला पुढे येत नाही. पण या विषयाच्या संदर्भामध्ये मुक्ताईनगर परिसरामध्ये जे गुंडगर्दी वाढलेली आहे किंवा या मतदारसंघात वाढलेली आहे, हे अलीकडे या तीन चार वर्षामध्येच वाढलेली गुंडागर्दी आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये स्वतः खूप वेळा बोललेलो आहे, आक्रमकपणे मांडलेलं आहे. सरकारला मी म्हटलं की तुम्ही काय बांगड्या घातल्यात काय थांबवायला, इथपर्यंत मी बोललेलो आहे. परंतु त्याचा फारसा परिणाम याच्यावर होत नाही, कारण ह्या सर्व गुंडांना या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांचं संरक्षण मिळत आहे. ह्या ठिकाणी मागच्याही कालखंडामध्ये दोन तीन वर्षापासून मी पाहतो आहे, अलीकडचा विषय जरी सोडला तरी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामधनं पोलिसांना फोन यायचे की या संदर्भामध्ये, या गुंडांना संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये, असं मला स्वतः पोलीस सांगायचे. असं असेल तर ते दुर्दैवी आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता महिलांनी या संदर्भात स्वतःच काळजी घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. पोलिसांवर फार विश्वास राहिला नाही, पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही, अशी आजची स्थिती आहे. या ठिकाणी पोलीस अधिक कठोरपणे कारवाई करतील अशी माझी अपेक्षा आहे. हा निव्वळ माझ्या मुलीचा प्रश्न नाही, तर हा एक सामाजिक प्रश्न आहे. त्या दृष्टिकोनातून या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे.
सध्याच्या ह्या भाजपा आणि मिंदे गटांच्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या महिलांची सुरक्षितता अत्यंत चिंताजनक बनलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दररोज एका ना एका महिलेवर अत्याचार होतो आहे, त्यांचा हत्या केली जाते, बलात्कार केला जातो आहे आणि जे स्वैराचारी लोकं आहेत त्यांना आता कायद्याची भीती राहिलेली नाही आणि म्हणूनच आज महाराष्ट्रातल्या महिला अत्यंत असुरक्षित राहिलेल्या आहेत आणि त्यांची रक् त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी ज्या सरकारवर आहे ते मात्र बेफिकिरी वृत्तीने वागतायत. आता आजच्याच वर्तमानपत्रामध्ये फ्रंट पेजला सर्व महिलांच्याच हत्यांच्याच बातम्या आहेत. कवठीला हत्या खून झाला, ओसरगावला महिलेची हत्या झाली, सगळीकडे हत्या हत्या सत्र एवढं मोठ्या प्रमाणात चालू आहे. याचं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की आजची जी दयनीय अवस्था आहे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये ती यापूर्वी कधी झालेली नव्हती. कारण याचं कारण असं आहे की भ्रष्टाचारी राज्यकर्ते जे आहेत हे त्यांचा प्रशासनावर वचक राहिलेला नाही आणि म्हणूनच आज सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा रत्नागिरी जिल्हा असेल, हा गोवा बनावटीची दारू म्हणा किंवा ड्रग्ज म्हणा ह्यांच्या पूर्ण जाळं विणलं गेलेलं आहे आणि त्याच्यातून ह्या जिल्ह्यांची सुटका करणं हे एक आव्हान पोलिसांसमोर आहे, पण ते दुर्दैवाने अपयशी ठरलेले आहेत. त्यांची नेहमीची ती स्टंटबाजी आहे ती. आज सिंधुदुर्ग जिल्हा खऱ्या अर्थाने जेवढा अवैध धंद्यांनी व्यापला गेलेला आहे तेवढा महाराष्ट्रात दुसरा कोणता जिल्हा नसेल. गोवा बनावटीच्या दारूचे तर सिंधुदुर्ग जिल्हा म्हणा किंवा अत्यंत दोडामार्गपासून ते खारेपाटणपर्यंत ड्रग्सच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात तस्करी होते, पण आपले पालकमंत्र्यांनी केवळ डरकाळ्या फोडायच्या पण प्रत्यक्षात कारवाई काय होत नाही. हे जे बाडगे आहेत हे असंच म्हणजे इतर पक्षातून कोणाला ना कोणाला घ्यायचं आणि आपला पक्ष वाढवायचा याचा ह्याच त्यांचा धंदा आहे. वैभव नाईकांसारखा सारखा निष्ठावंत आणि कडवट शिवसैनिक ह्या भरत गोगावलेंसारख्या गद्दारांच्या तावडीत सापडणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
उद्या प- आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, हे त्या निमित्ताने कार्यक्रमामध्ये येणार आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे जे पालक न्यायाधीश असतात ते सुद्धा त्या निमित्ताने येणार आहेत. जे कोर्टाचे कार्यक्रम होत असतात विधी व न्याय विभागाकडनं, याच्यामध्ये आधी येणारे जे मान्यवर असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात यांच्या नावांची खात्री केली जाते आणि त्यांचं कन्फर्मेशन आलं तरच त्यांचं नाव पत्रिकेमध्ये दिलं जात असतं. त्याच्यामुळे आमच्यापैकी प्रत्येकाला ज्या वेळेला या कार्यक्रमाची माहिती देण्यात आली त्यावेळेला आमच्याकडनं त्या संदर्भातलं कन्फर्मेशन हे घेण्यात आलं आणि कन्फर्मेशन आल्यानंतरच, जसं उदाहरणार्थ उद्या आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, ते त्या विभागाचे कॅबिनेट मंत्रीसुद्धा आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पण आहेत. बजेटचं आणि परवाचं अधिवेशन असल्यामुळे अजितदादांना येता येणार नाही म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट नाही आहे. तर जे न्यायालयीन कार्य कार्यक्रम असतात यांचे काही प्रोटोकॉल्स असतात आणि त्या प्रोटोकॉलनुसार ज्यांचं ज्यांचं कन्फर्मेशन आलं त्यांचं त्यांचं त्या ठिकाणी नाव आहे. मी त्यावेळेला पालकमंत्री असताना या जागेचा प्रस्ताव आणि ही जागा आपण त्यावेळेला प्रस्तावित केलेली होती. त्याच्यातली थोडी जागा आपण एन डी आर एफ किंवा एस डी आर एफच्या बेस कॅम्पसाठी आणि मग ही पन्नास बावन्न गुंठेची जागा आहे ती आपण दुग्ध विकासकडून त्यावेळेला त्यांना अलिबागला महसूल ह्याच्यातनं जागा देऊन ही जागा आपल्या कोर्टाच्या ह्याच्यासाठी उपलब्ध करून दिलेली होती. त्यामुळे आम्हाला रायगडवासी म्हणून आणि महाडचं जे बार असोसिएशन आहे आम्हाला सगळ्यांना समाधान आहे की उद्या खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा दिवस आहे की सर्वोच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायाधीश कवई साहेब उद्याच्या आपल्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी येत आहेत आणि त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडणं या रायगडच्या भूमीसाठी अतिशय अभिमानास्पद बाब आहे.
भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुका आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमच्या सगळ्यांचे आधारस्तंभ राज्याचे वनमंत्री <clears throat> पालघरचे पालकमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. यापूर्वीही ते अनेकदा या स्पर्धांसाठी आलेले आहेत. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्रीही देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या स्पर्धेसाठी नेहमीच हजेरी लावतात, यावर्षीही लावणार आहेत. खऱ्या अर्थाने दोन हजार दोन साली सुरू झालेली ही स्पर्धा म्हणजे जशी जशी राजकारणात माझी प्रगती होत गेली तशी तशी या स्पर्धेची प्रगती होत गेली.
आणि जिल्हा परिषद सदस्यापासून सुरू झालेली ही स्पर्धा आज माननीय केंद्रीय राज्यमंत्री या पदापर्यंत ही स्पर्धा पोचलेली आहे. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं आयोजन करण्याच्या पाठीमागे पार्श्वभूमी अशी आहे की ग्रामीण भागातल्या आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देणं आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त टेनिसच्या बॉलवर न खेळता आपल्या मुलांनाही ह्या माध्यमातून प्रोत्साहन दिल्यानंतर I P L, कसोटी, वन डे अशा क्रिकेटमध्ये खेळण्याची संधी मिळावी, याच्यासाठी त्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन खऱ्या अर्थाने केलं जाते. आणि एक आकर्षण असावं म्हणून प्रत्येक वर्षी या स्पर्धेमध्ये जे बक्षिसं दिली जातात त्या बक्षिसामध्ये वाढ होत गेलेली आहे. मागच्या वर्षी एकवीस एक एकतीस बाईक होत्या, यावर्षी एकावन्न आहेत, दोन कार आहेत, अजून आकर्षक बक्षिसं आहेत. देशामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारच्या बक्षिसांची रेलचेल ही या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. मी आपल्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंना या स्पर्धेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने सगळ्या देशाच्या कानाकोपऱ्यातनं खेळाडू या ठिकाणी येऊन खेळ खेळणार आहेत आणि एक प्रकारे प्रेक्षकांना सुद्धा ह्या क्रिकेटच्या स्पर्धा बघणं म्हणजे एक पर्वणी आहे. आणि निश्चितपणाने इथला क्रीडा समीक्षक किंवा रस प्रेक्षक हा रसिक आहे आणि भिवंडी तालुक्यामध्ये क्रिकेटवर प्रेम करणारे लोक खूप आहेत आणि त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने ही पर्वणी आहे. निश्चितपणाने याच्यातून प्रेरणा घेऊन अजून चांगले खेळाडू.
पत्ता करतो गुल हो.